ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचायत उदासीन एकशे आठ आखाडा यांच्या प्रेरणेने संपूर्ण तालुक्याला परिचित असलेले स्टंटमॅन भगतसिंग यांच्या पुढाकाराने टोकडे गावात एक विशेष सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात गावाचा नावलौकिक उंचावणाऱ्या विविध शासकीय परीक्षा उत्तीर्ण झालेल्या गावातील तरुणांचा सत्कार करण्यात आला. दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर मालेगाव तेजवंत सिंघ संधू यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात पोलीस उपअधीक्षक ग्रामीण मालेगाव नितीन गणापुरे, महसूल सहाय्यक तथा तुरुंग अधिकारी प्रदीप नामदेव भारस्कर, पोलीस उपनिरीक्षक मुंबई शेखर बागुल, जाट समाज अध्यक्ष महाराष्ट्र योगेश कतार आणि जाट समाज उपाध्यक्ष महाराष्ट्र भगतसिंग फरस हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सत्कारित होणाऱ्यांमध्ये योगेश रमेश डिंगर पोलीस उपनिरीक्षक, उमेश पवार पोलीस उपनिरीक्षक, सतीश वैद्य, सुदाम धांडा, धनसिंग डिंगर, अमृता पुणे, शुभम चोपडा, कार्तिक डिंगर आणि अमृता भागचंद पुणे हे या तरुणांच्या यशस्वीतेबद्दल गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आणि नंतर सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीत त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे महाराष्ट्र जाट समाज उपाध्यक्ष आणि स्टंटमॅन भगतसिंग यांनी अमृता पुणे यांचा सत्कार केला. या कार्यक्रमात टोकडे गावातील नागरिकांसह जाट बावीसी समाजाचे ज्येष्ठ सदस्य, महिला आणि मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रेरणादायी उपक्रमामुळे संपूर्ण गावात उत्साह निर्माण झाला. या कार्यक्रमातून हा संदेश स्पष्ट झाला आहे की कठोर परिश्रम आणि कर्तृत्वाने यश मिळविता येते. सत्कारित झालेल्या तरुणांच्या संघर्ष आणि यशस्वीतेच्या प्रवासात त्यांचे कष्ट आणि त्यांना मिळालेली साथ अत्यंत मोलाची आहे. त्यामुळे इतर गावकऱ्यांसाठी ते आदर्श ठरत आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, टोकडे.
आजच्या या कार्यक्रमाला आमचे सहकारी श्री भारस्कर यांनी काल विचारलं असता मी होकार दिला. त्याचं कारण म्हणजे शुभम, हे जे तुला कौतुक करणारे आहात ना, लहानपासून ते वयस्करपर्यंत बसलेले आहात, हे लक्षात ठेवणं तुला आवश्यक आहे. आणि जाट समाज आणि जट समाज म्हणजे एकच. आणि जे लहान मुलं बसलेले आहेत त्यांना इतकं माहिती असायला पाहिजे की जाट आणि जट कुठून आलो तर आपण. तर अखंड भारत जो आहे, ज्याची उमेद आपल्याला आजही आहे की अखंड भारत पुन्हा होईल, त्या अखंड भारताचे निवासी म्हणजे जट आणि जाट. आणि एक जाट व्यक्तीचा सत्कार माझ्याकडून होणार आहे म्हणून तुम्ही हा निमंत्रण स्वीकारलं. टोकडे गाव आमच्याच हद्दीत आहे. काही काळासाठी पोलीस स्टेशन सुद्धा माझ्या हद्दीत होता. एका दुसरा व्यक्ती इथं बसला ज्याची केस माझ्या कोर्टात असेल किंवा होती. अकरा वाजता कोर्ट सुरू करणार, अकराच्या पुढे गेला तर मला खूप राग येतो आणि खूप भांडणं होतात. मात्र आज भारस्कर साहेबांनी मला सुरुवातीला म्हटलं चार वाजता कार्यक्रम, पुन्हा म्हटलं सव्वा चार होतील, पुन्हा म्हटलं साडेचार, आणि करत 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 आपण आलो सात वाजले. माननीय गणापुरे साहेब आल्याबरोबर मला विचार, सर तुम्ही कधी आले? मी त्यांना पावणे पाचला पोहोचलो गावात आणि आता सात वाजले तरी इथं आहे. तर फक्त आणि फक्त हा जो जाट समाज माझ्यासमोर बसला तुमच्यासाठी. वडील मिलिटरीत होते, लहानपणापासून डिसिप्लिन, एक मिनिट वर खाल व्हायचं नाही आणि तीच माझी पद्धत कामाची. मात्र जवळपास साडेतीन पासून पगडी बांधणं अवघड आहे ना. आता तुम्ही पगड्या बांधल्या सगळ्यांना दोन मिनिटात तरी काढून पण टाकणार आहे. ही जशी बांधली तशीच काढावी लागते. साडेचार मिनिटामुळे साडेतीन पासून तयार होतोय आणि सात वाजे जवळपास साडेतीन तास झाले फक्त आणि शुभम तुझ्यासाठी नाही, गाव गावकऱ्यांसाठी. मध्यंतरी वाटत होतं ह्यांचे मामा जे आहेत त्यांनी त्यांच्या घरी बसून दिलं, कधी कार्यक्रम होईल केव्हा होईल. मात्र जेव्हा आम्ही गावात शिरलो तेव्हा का पाहतो तर हे सर्व त्याच्या शुभमच्या वयाचे जे मुलं आहेत त्यांचा जो कौतुक चालू होता आणि डीजे चालू आहे, आनंद चालू आहे, नाचणं चालू आहे, महिला पुरुष लहान बाळ सगळे वयस्कर. तर म्हटलं आज ठीक आहे बाबा, सायंकाळची पूजा असते माझी साडेसहा वाजताची, ती पूजा सुद्धा डुबवली तुझ्यासाठी आणि या सगळ्यांसाठी.
फक्त तुला इतकीच विनंती करेन दादा, तुझे मदत करणारे राहुल भाऊने तुला म्हटलं की तू डीवायएसपी व्हावं. आता तुझं वय बावीस, ह्याच पदावर राहायला शेवटपर्यंत अडतीस वर्ष तुझ्याकडे आहात. अडतीस वर्षात तू या पदावर राहणार नाही इतकी शाश्वती आहे आम्हाला. मात्र जसं बावीसाव्या वर्षात तू एम पी एस सी केलं, पी एस I म्हणून काम करत करत यू पी एस सी करावं आणि ह्या भारतातली सर्वोच्च जी पोस्ट आहे पोलिसांची डी जी पी पर्यंत तू जावं अशी मी तुला शुभेच्छा देतो. मात्र ह्या पदावर तू कधी जाशील त्यासाठी माझ्या वडिलांनी जो मला नियम सांगितला तो नियम तुला सांगणार. आणि हे लक्षात ठेवायचं की आज न्यायाधीश न्यायपालिकाचे मी इथं आहे, पोलीस इथं आहे आणि महसूलचे सुद्धा इथं आहे. म्हणजे भारतामध्ये जी तीन प्रक्रिया चालतात सर्व अधिकारी तुझ्या स्वागतासाठी इथे आलेले आहेत. आमचे माननीय सदगीर साहेब ते काही कारणास्तव येऊ शकले नसतील, त्यांच्या मातोश्री त्यांच्या मिसेस आलेले आहात. ते तुझ्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत तुझ्या मनात राहायला पाहिजे आणि शेवटपर्यंत टोकडे गावाचा तू आभारी राहायला पाहिजे. आणि तुला इतकंच सांगेन की आज तुझी शपथ घ्यायला पाहिजे की कुठं ना कुठं माझ्या जीवनामध्ये पी एस I म्हणून, पी I म्हणून, पुढं आणखीन D Y S P, S P, D G P पर्यंत तू गेला तर टोकडे गावासाठी मी काहीतरी करणार, टोकडे गावांच्या मुलांसाठी काहीतरी करणार, महिलांसाठी काहीतरी करणार, या गावाला काहीतरी परत देणार, ही भावना घेऊन तू आपली सुरुवात कर अशी मी तुला पहिल्यांदा विनंती करतो. आता माझे वडील होते मिलिटरीत. माझ्या दोन हजार सहा साली मी सुद्धा एम पी एस सी pass झालो. आमच्या समाजात तिसरा मुलगा होता, आमच्या गावातला तिसरा होता की जो न्यायाधीश झाला. तर माझ्या वडिलांनी मला पावणे पाचची माझी ट्रेन होती, ट्रेनिंगला जा जाण्याच्या दिवशी त्यांनी मला जवळ बोलावून इतकं सांगितलं, बेटा मी मिलिटरीत काम केलंय, भारतासाठी चार युद्ध लढलो आणि भारतासाठी ते दोन प्रमुख रेजिमेंट आहेत ना, एक आहे शीख रेजिमेंट, दुसरे आहे जाट रेजिमेंट. असं अनेक लोक म्हणतात शीख रेजिमेंट आणि जाट रेजिमेंटला बॉर्डर वरून बाजूला काढा, मग बघा अखंड भारत राहतो की आणखीन काय दुसरं स्वरूप निघतो. आज त्या समाजाचे आपण नेतृत्व करणार आहोत. त्या याच्यामध्ये जेव्हा मी न्यायाधीश झालो सगळे म्हणायचे सरदारजी कुठून न्यायाधीश झाले. आता सकाळी इथं गावात आलो पावणे पाचला, तेव्हापासून सगळे मला हिंदीतच बोलू लागले. त्यांना वाटलं की नाही मराठी येते की नाही. आपण महाराष्ट्रात राहतो तर महाराष्ट्रामध्ये मराठी आपल्याला यायलाच पाहिजे आणि मराठीत आपण काम करायलाच पाहिजे, तो मान आपण ठेवायलाच पाहिजे. माझा इंटरव्ह्यू झाला, मला पहिला प्रश्न विचारला गेला, काय नाव आपलं? इंग्लिशमध्ये विचारलं. मी इंग्लिशमध्ये आय आणि एम इतकंच बोललो होतो की तिथं बसलेले एम पी एस सीचे जे अधिकारी त्यांना म्हटलं सरदारजी इंग्लिश बहुत आता है, मराठी बोल के बताओ. तर मी त्यांना इतकंच म्हटलं, मी मराठवाड्याचा मराठा आहे, पंचेचाळीस मिनिटं मराठीत इंटरव्ह्यू केला.
तर वडिलांनी काय सांगितलं शुभम, की सरकारी नोकर, सरकारी नोकर म्हटलं की जे गावकरी या लोकांचे कामं असतात, पहिल्यांदा महसूलकडे जाणार, नंतर पोलिसांकडे जाणार, दोघांनी नाही ऐकलं तर कोर्टात येणार. अशी अशी तक्रार झाली, फिर्याद पोलिसांकडे, तक्रार कोर्टाकडे. तुझ्याकडे अनेक फिर्यादी येतील तुझ्या जीवनामध्ये, त्या फिर्यादींना पहिल्यांदा न्याय देण्यासाठी कोणी आहे तर ती पोलीस. तिथं न्याय भेटला नाही म्हणून कोर्टापर्यंत पोहोचतात, तक्रार घेऊन पोलिसांनी आमचं ऐकलं नाही. मात्र पोलिसांना अनेक दबावाखाली काम करावं लागते, महसूल अधिकाऱ्यांना सुद्धा अनेक दबावाखाली काम करावं लागते. फक्त कुठे ना कुठं आम्ही शिल्लक राहिलो, न्यायपालिका शिल्लक राहिली की आमच्यावर कुणाचा दबाव नाही आहे कामाच्या बाबतीत. आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल किंवा इतकं तर माहीत पडलंच असेल की दोन मोठे नेते आहात तुमच्या गावातले आणि या महाराष्ट्रात, त्यांची केस माझ्याचकडे चालली आणि नंतर आता कुठं ना कुठं थांबलेली आहे ती केस. तर सांगायचं इतकंच आहे शुभम की जेव्हा आपण काम करतो ना तर त्यावेळेला अनेक प्रलोभनं येतात, इतके प्रलोभन येतात की आपण प्रलोभनाच्या मागे गेलो तर तू पी एस एच राहणार शेवटपर्यंत, आणि काय माहिती पी एस एस सुद्धा नसून तुझा हा पदही जाऊ शकतो. तो म्हणजे काय, तर माझ्या वडिलांनी मला एक रुपयाचा नाणा दाखवला आणि त्यांनी दोन ओळी सांगितल्या होत्या मला, ते तुला सांगणार फक्त. पहिली ओळ सांगितली, बेटा ज्या दिवशी तुला सॅलरीपेक्षा एक रुपया जास्तीचा पाहिजा पाहिजे असा विचार जरी आला तर नोकरी सोडून टाक. म्हणजे काय, एक माझा बाप, त्याचा जन्म झाला लाहोरमध्ये एकोणीसशे एकोणतीस साली, मरेपर्यंत अडाणी. तो व्यक्ती मला काय सांगतोय, या भारतातली सर्वात मोठी कीड म्हणजे भ्रष्टाचार करायचा नाही. दुसरी ओळ त्याने मला सांगितली, माझ्या बापाने मला, मी कधीच वडील नाही म्हणायचो त्यांना, बापच म्हणायचो, कारण बाप जवळचा शब्द आहे. दुसरी ओळ पुन्हा सांगितली, पुन्हा एक रुपयाच दाखवला, एक रुपया दाखवून पुन्हा म्हणतात दुसरा वाक्य की एक रुपया सॅलरी भेटली शासनाला सव्वा रुपया परत येईल. इतका काम आपण करायचं तर तुझ्याकडे तर भरपूर काम येणार आहे बेटा. आणि तुझे मोठे अधिकारी डी वाय एस पी साहेब इथे आलेले आहात आणि या गावातले महंत इथं बसलेले आहात. आता मी जेव्हा आलो तर यांनी मला दर्शनासाठी घेऊन गेले आणि तिथं मी पाहिलं गुरु नानक साहेबांचं नाव बघितला आणि मध्ये गेल्यावर श्रीचंद बाबांची मला मूर्ती दिसली. तर सर्व गावकऱ्यांना आणि मुलांना एकच सांगेन की माणसाने कर्म तर करावेच, मात्र धर्म सोडायचं नाही. धर्माने कोणी मुस्लिम आहे, माझे भाऊ बसलेले आहात, मी शीख आहे, कोणी जाट आहात, कोणी हिंदू आहे, कोणी काय, कोण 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 आहात. तर त्या बाबतीत काय झालं, मला एका छोटीशी गोष्टीवरून सांगतो की धर्म आपल्याला का आवश्यक आहे. दोन मुलं होते, दोन्ही भांडू लागले.
भांडताना मी तिथं बसलो होतो समजा, मी त्यांना विचारलं कशाचं भांडण चालू आहे रे बाबा दोघांचं? तर एका मुलाने म्हटलं ह्याने माझी कार चोरली. कुठली कार चोरली? कुठं खेळणी तर नव्हती त्यांच्याकडे, छोटी छोटी मुलं होती. कुठली कार चोरली? तर ते जिथं बसले होते तिथून समोर हायवे होता, हायवेवरून जे कार जात होते, जी पहिली कार दिसली ती माझी, काळी कार आली माझी, पिवळी आली माझी. त्याने म्हटलं मी पिवळी अगोदर बघितली, यांचं म्हणणं आहे की मी अगोदर बघितली, माझी कार याने चोरली. याचा अर्थ काय की ते दोघांचे वाद इतके झाले की ज्या कारचा आपला अधिकार नाही त्या कारवर ते भांडू लागले आणि ते पोलिसांपर्यंत चोरीची केस आणि कोर्टापर्यंत जायची त्यांची तयारी. मात्र याच्यातून शिकण्यासारखं काय आहे की कोण मुस्लिम, कोण शीख, कोण ईसाई, हा भारताचा संविधान आहे म्हणून आपला भारत जिवंत आहे. आपण आत्ता नुकतंच पाहिलेलं आहे. या गोष्टी. माझा जन्म झाला, मी आईच्या गर्भात आलो, मला माहीत होतं का मी शीख म्हणून जन्म घेणार आहे. माझा भाऊ समोर बसला, त्याला माहीत होतं का मी मुस्लिम म्हणून जन्म घेणार आहे. आणखीन कुणाला माहीत होतं की मी जाट होणार आहे किंवा हिंदू होणार आहे. कुणालाच काही माहीत नसते. परमेश्वराला मानायचं म्हणून धर्म आपला पाळायचा, धर्माचा अभिमान करायचा आणि समोरच्याचा धर्माचा सुद्धा आदर करायचा, तेव्हा हा भारत जिवंत राहणार हे सगळ्यांना निश्चितपणे मी इथं सांगू शकतो. धर्म केल्याशिवाय काहीच होत नाही. बाबा इथं बसलेल्या श्रीचंद महाराज गुरु नानक साहेबांचे मोठे सुपुत्र, त्यांना पाहिजे होतं गुरुची गादी, मात्र गुरु साहेबांच्या नियमात ते बसले नाही म्हणून त्यांनी उदासी पीठा सुरू केला. उदासी मठाचे ते प्रमुख राहिलेत आणि त्यांचं वय इतका मोठा होता, त्यांनी चंद्राला हाताने धरलं होतं. हे तुमच्या माहितीसाठी. ते श्रीचंद बाबाचे दर्शन घेत जा, दररोज मंदिरात जात जा, त्यांच्याकडे त्यांचा जो व्यक्तित्व आहे ते तुमच्या जीवनामध्ये त्यांचा इतिहास वाचून घ्या. दुसरा म्हणण्यापेक्षा श्रीचंद बाबांचा जो वय इतका मोठा झाला की चौथे गुरु आले गुरु रामदास, आणि त्यांची दाढी इतकी मोठी दाढी होती. श्रीचंद बाबा जसं आपला कार्यक्रम चालू आहे, गणापुरे साहेब येताना मी यांना इशारा केला कुणीतरी ऑफिसर येत आहे, तसं श्रीचंद बाबाने महा गुरु रामदास साहेबांच्या दरबारामध्ये प्रवेश घेतला तर बाबांनी गादी सोडली आणि पडत पडत त्यांच्याकडे गेले आणि श्रीचंद बाबांना विचारलं की आपण गुरुच्या गादीवर आहात, माझ्या बापाची गादी आपण काबीज केली आहे आणि आज तुम्ही खूप माझा आदर करण्यासाठी गादी सोडून इथपर्यंत आले. त्याने दुसरा प्रश्न विचारलं, इतकी मोठी दाढी का केली आहे? तर गादी का भेटली त्याचं उत्तर त्या उत्तरामध्ये त्यांना गादी का भेटली त्याचं उत्तर आहे तो म्हणजे त्यांनी म्हटलं तुमच्यासारखे महान संतांचे पाय झाडण्यासाठी इतकी मोठी दाढी केली आहे. आणि अक्षरशः त्यांनी दाढीने श्रीचंद बाबांच्या पायांना झाडलं. तेव्हा श्रीचंद बाबा स्वतः म्हणाले, ह्याचमुळे तुम्ही माझ्या बापाची गादी घेतली आहे. तर धर्म पाळणं आवश्यक आहे.
धर्माच्या मार्गावर चालणं आवश्यक आहे. आणि धर्म म्हणजे काय त्याची छोटीशी व्याख्या, जे आपल्या जीवनामध्ये जे काही घडत आहे ना तोच धर्म. आज साडेतीन तास उशीर झाला कार्यक्रम, कुठे ना कुठे वाटत होतं की आता जायला पाहिजे घरी, कारण मिसेसला म्हणलंय की तासभरात परत येईन, जायला अर्धा तास, तिथं अर्धा तास आणि यायला अर्धा तास. आणि इथं सगळ्या बायका बसल्या, सगळ्यांना माहिती आहे बायकांचं कसं असते. उद्या जाऊन माझ्या विरुद्ध केस दाखवले गणापुरे साहेबांच्या कोर्टात, साडे अडीच साडेचार म्हणून गेले, आता सात वाजले तरी आले नाही. तिची भीती मनात आहे. मात्र समाजाचा एक कौतुक बघून मला वाटलं की इथं थांबायला पाहिजे आणि मी इथं थांबलो राजा. तर शुभम, तुला इतकंच सांगेन, एकदा उभं राहायचं, सगळ्यांना प्रणाम, पूर्णपणे झुकून सगळ्यांना प्रणाम कर आणि सगळ्यांना सांग आणि विश्वास दे की मी तुमच्यासाठी काही ना काही अवश्य जीवनामध्ये करणार, असा इथं तू सगळ्यांचा आदरपूर्वक सगळ्यांना ही शाश्वती दे, इतकंच सांगतो. आणि बोलताना काही चुकलो असेल तर मी सर्वांची आणि बाबांची माफी मागतो. धन्यवाद.